Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आता बघा सकाळचे वाजलेले आहेत साडे अकरा आणि आज आहे वार गुरुवार. तर बघा माझी सगळी घरातली कामं तर केव्हा सकाळीच आवरलीत. मी आज सकाळी नऊ वाजता गेले, कारण विरांशला स्कूल असते दहा वाजता. एक तास आधी जाऊन जरा तिला रसिकाला मदत केली आणि स्कूलला सोडून आलो विरांशला. आणि आता मी घरी पुन्हा एक चक्कर मारायला आली का आता मी टिफिन नाही नेलेला, डबा पण नेते. आणि आज काही ह्यांनी टिफिन, मिस्टरांनी टिफिन काही नेलेलं नाही, ते दुपारी येणार आहे जेवायला. चला तर बघा इकडे तुम्हाला दाखवते. हे पहा इकडे बॅग भरून ठेवलेली आहे. तर आज रात्री आम्हाला निघायचं आहे शेगावला. सगळी तयारी करून तर ठेवली आहे. बघा शेगावला जाऊन जवळजवळ वर्ष झालं का काय, वर्ष झालं असेल तर. तर आज रात्रीच्या गाडीने आम्हाला निघायचे शेगावला. तर बॅग तर भरून ठेवली, सगळी तयारी केलेली आहे, पण दिवसभरची कामं तर आपल्याला करावीच लागतात. आता निघते पुन्हा तर रसिकाकडे निघते. आणि मावशीबाई आलेत बघा आता घरी, सासूबाईंना सांभाळणाऱ्या. सासूबाईंचं झालं आहे नाश्ता. सासूबाईंना सकाळीच नाश्ता देऊन गेले. आज केली होती मॅगी आणि ह्यांना केले होते पोहे. आणि बघा माझा घेते आता हे टिफिन घेते मी.
माझ्याकडे होते ना एक चांगलं भांडी बांधलेली असायची, पण मला नाही ते बघतच कसं.
मॅगी नको वाटती ते आता कसं सर्रास खातातच. पहिलं नको म्हणजे नवीन नवीन नको वाटायची ती. हे बघा रसिकाकडे आली मी आणि इकडे बनवते चहा. हे पहा ताटात चहा करते. मगाशीच रसिकाला चहा करायचा होता, करून द्यायचा होता रसिकासाठी. पण काय झालं, मी घरी जाऊन आली. ती म्हणली मम्मी पहिला तू घरी जा, चक्कर मारणं म्हणलंच मावशी आल्या की नाही बघून यावं लागतं. तर चहा उकळतो, या सगळेजण चहा प्यायला. आता खरं तर बाराची वेळ आहे दुपारची आणि आमचा चहा चालला. निरांश आता एक वाजता येईल स्कूलमधनं, तोपर्यंत ही कामं करून घेते, भांडी आवरावरी. चला केस ना वरती बांधत चला खाली. अयो दूध गेलं एकीकडे बघा, एकीकडे अंधार.
दूध उतू गेले बघा. आता मला पुसावं लागणार आहे, एक्स्ट्रा कामं कामं वाढ. चिमणी बंद करते. चिमणी बंद केली म्हणजे आवाज येतो, नाही तर चिमणीचाच आवाज जास्त आहे. चला हे पुसापुसी करते. हे बघा आता साडेबारा झालेले आहेत दुपारचे आणि मी घरी आली इकडे. आणि घरी का आली तर बघ इकडे बनवते कढी. कढी म्हणलं इकडे कढी करून ह्यांना पण ठेवावी, मिस्टरांना, सासूबाईंना, आणि तिकडे पण थोडी न्यावी रसिकासाठी. त्यासाठी मी इकडे आलेली आहे बघा. हे बघा इकडे कढीसाठी हिरवी मिरची, जिऱ्याची फोडणी आणि हिंग, कढीपत्ता टाकलेला आहे. इकडे दही आहे. काय झालं, दही थोडंसं होतं रसिकाकडे. दही कशाचं, गाईचं ह्याचं असतं, पण तिच्याकडे प्रॉपर दही नाही लागलेलं होतं, म्हणून म्हणलं थोडं दही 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 म्हशीच्या दुधाचंच ह्यांना आवडतं, त्याच्यामुळे म्हणलं चला जाऊ दे, आपण आपल्या घरी करूया आणि थोडी इकडे ठेवू आणि घेऊन जाऊ. विरांशला पण आवडती कढी, रसिकाला आवडती माझ्या हातची कढी. हे बघा अशी कढी बनवते मी. हे बघा अशा प्रकारे ही कढी बनवली मी. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम. मी हिरव्या मिरचीचे तुकडे, मीठ, साखर. बघा अशा प्रकारे मी कढी बनवली, कोथिंबीर घातलेली आहे. आता हे ना डब्यामध्ये घेते आणि विरांशला, रसिकाला, विनायकला कढी देता येईल आणि ह्यांना आणि सासूबाईंसाठी ठेवते कढी इथे. चला चला तर आता इकडून तिकडं, तिकडून इकडं आज खूप वेळ झालेला आहे. तर गावाला कुठं जायचं म्हणले ना सगळं तयारी अजून बघा तयारी सगळं काढून ठेवले, बॅगा बिगा भरलेले आहे. पण नणंद इथे येणार आहे माझी, हेमाताई येणार आहेत. मग हेमाताई आल्यानंतर दोन दिवस हेमाताई इथं राहणार आहे, दोन तीन दिवस. मग कसं होतं, त्यांना सगळं व्यवस्थित ठेवलं ना वरती, मग त्यांना दिसतं की कशात मग डबे हुडकायची वेळ नाही येत. त्याच्यामुळे ते सगळं नियोजन सगळं व्यवस्थित करावं लागतं. चला असो, चला आता किचन ओटा आवरते. हे बघा दुपारचे वाजलेले आहेत, पावणे दुपारचे वाजले अडीच पावणे तीन झालेले आहेत जवळजवळ. आणि रसिकाकडनं मी आता इकडे आली घरी आणि तुम्हाला दाखवते सासूबाई आणि मावशीबाई आमच्या कसे डागाडूल झालेले आहेत.
बघितलं का किती डाराडूर पंढरपूर झालेले आहेत त्या. दोन मिनटात मावशीबाई फक्त दा दार उघडण्यापुरतंच फक्त उठल्या आणि लगेच दार उघडून लगेच झोपी गेल्या. आणि हे यायचे अजून जेवायला घरी. आणि म्हणलं बाकीची तयारी काय काय आहेच, किरकोळ पारकोळ राहिली. पुन्हा मग काय होतं ऐन वेळेस मग ह्यांची चिडचिड होती आणि आपली पण गडबड होती. त्याच्यामुळे म्हटलं चला आता मला अजून गजानन महाराजांचा अध्याय वाचायचा आहे. ह्यांचा माझा वाचून झालेला आहे. दर गुरुवारी अध्याय वाच वाचत असतो, तर माझा अध्याय मी वाचून घेतलेला आहे. आमचा ग्रुप असतो तर मग ह्यांचा मिस्टरांच्या नावचा अध्याय वाचते आता मी. आणि मग काय किरकोळ पारकोळ आहेत राहिलेले कपडे बिपडे तर ह्या बॅगेमध्ये टाकून देते. चला तर मग संध्याकाळी आम्ही पुन्हा निघू, त्यावेळेस पुन्हा मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस नक्की बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.